आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. आम्ही श्रीलंकेमध्ये चहाच्या फॅक्टरीमध्ये आलेलो आहोत. तिथं चहा कसा बनतो, तर हे चहाची फॅक्टरी आहे आणि चहाच्या फॅक्टरीला भेट दिलेली आहे. तर बघा, हे आमचे सगळे सगळे उपासक उपासिका आता चहा येण्याच्या अगोदर गुळ खाऊ लागलेले आहेत. तर आता चहा आलेला आहे. तर इकडचा चहा कसा आहे, तर चायपत्तीसुद्धा हे इकडे ह्या ठिकाणी घेणार आहेत. तर बघा तुम्ही, हे अक्का आता सगळ्यांना चहा वाटत आहे. ही चहाची फॅक्टरीमध्ये एवढे चहा आहेत, 1 लाख रुपये किलोपासून तर 5000 किलोपर्यंत. भारतामध्ये जे इकडून फेकून दिलं जे डस्ट आहे, तर ते याला चहा आपल्याकडे सुपर डस्टी म्हणतात.
Now we are going to try BOP.
हां,
BOP is medium strong taste black tea. You can use this jaggery. This one made from palm tree flowers. Jaggery don't put inside the little bit eat and drink.
इथं खाली बघा, वाचा, इथं वाचा,
Don't put into the pot. Eat and drink.
खाली बघा. आता आपण जे चहा पिऊ लागलो तो कोणता पिऊ लागलो? इथे बसून घ्या ना, काऊन फिरू लागला, बसून घ्या लवकर. अक्का ते गोळ घ्यायचा आणि आपला आपण कोणता चहा पिऊ लागलो? Which tea?
BOP.
आता तुम्ही BOP पिऊ लागले, BOP. हा, तिथं तुमच्या पुढे लिहिलेले BOP ते पिऊ लागलेत. आणि शुगर होण्यासाठी ज्यातलं सफेद आहे तुला महाग आहे. सगळे चहा प्यायल्यावर सांगा कसा वाटतोय चहा. तर हे चाय फॅक्टरीला आम्ही आज भेट दिलेली आहे आणि तुम्ही पण श्रीलंकेला यायचं असलं तर प्रत्येक वेळेस चाय फॅक्टरीला आम्ही घेऊन येत आहे. आज जास्त वेळ आम्ही थांबणार नाही आहे, कारण की सहलीतले अनुभव सगळ्यांचे कसे आहे? सगळे चांगले आहेत का?
Very good, very good, very nice.
खुश आहे का सगळे? आता आपल्याला महान पुण्य करायसाठी जायचं आहे, त्यामुळं धावते भेट आपण इथं दिलेली आहे.
अतिशय खुश.
ज्यांना भाव वाटले पटापटा चाय घ्यायची, थोडी का होत नाही, आता इतक्या लांब आलो तर घ्याच मग आता, आता घ्यावाच लागेल. आता एवढं लांब आणलंय, कोणच चायपत्ती नाही घेतली तर मग त्याला अवघड जाईल, घ्यावाच लागणार आहे. फुकटचा चहा पिऊ नये. हा ठीक आहे, सुखी हो, मंगल कल्याण.